श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण ऐकणार आहोत अंगारकी चतुर्थीची अत्यंत पवित्र आणि फलदायी कथा. तर जर तुम्हाला अशाच नवनवीन कथा ऐकाव्याशा वाटत असतील, म्हणजेच गणपतींच्या कथा, महादेवांच्या कथा जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक सोमवारी आणि प्रत्येक गणपती बाप्पांच्या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विशेष अशी कथा घेऊन येत असते. तसेच सोमवारी महादेवाची चमत्कारिक कथा देखील घेऊन येत असते. तर तुम्हाला अशा आध्यात्मिक कथा ऐकण्याचा छंद असेल व आवड असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही व्रतकथा तुम्ही जर ऐकली तर तुमच्या आयुष्यातील अडचणी या अर्ध्या दूर झाल्याच समजा. तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर तुम्हाला ही व्रतकथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः असे लिहायला अजिबात विसरू नका. तर सुरुवात करू आजच्या या अंगारक चतुर्थी विशेष व्रतकथेला. श्री गणेशाय नमः. ही कथा मनापासून ऐकल्यास भगवान श्री गणेश आपल्या जीवनामध्ये संकटे हे नक्कीच दूर करतील व व्हिडिओ शेवटपर्यंत जर नक्की ऐकला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या नक्कीच दूर होतील. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक गरीब पण अत्यंत धर्मनिष्ठ ब्राह्मण राहत होता. तो रोज नियमाने देवपूजा करायचा, देवांची पूजा अर्चना करायचा, आराधना करायचा. मनोभावे देवांना फूल, दुर्वा, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचा. तरीही त्याच्या आयुष्यात दारिद्र्य, आजार आणि दुःख काही संपतच नव्हते. एके दिवशी तो दुःखाने व्याकुळ होऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात गेला आणि अश्रूंनी डोळे भरून म्हणाला, हे गणराया, मी आयुष्यभर सातत्याने तुझी पूजा अर्चना केली, नेहमी सत्याने वागलो, तुझी भक्ती केली, पण माझे दुःख काही संपत नाही. कृपा करून मला मार्ग दाखवा. माझे कुठे आणि काय चुकत आहे हे मला सांगा. कृपा करा देवा, कृपा करा. तेवढ्यात तेथे एक ज्ञानी साधू आले. त्यांनी ब्राह्मणाची व्यथा ऐकली आणि शांत स्वरात म्हणाले, वत्सा, मंगळवारी येणारी अंगारकी चतुर्थी हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. या दिवशी श्रद्धेने गणपतीची पूजा कर, तुझे सर्व संकट नष्ट होतील. त्या साधूंचे बोलणे ब्राह्मणाला पटले व त्याने ब्राह्मणाला नम्रपणे प्रणाम केला आणि मनोमन निश्चय केला. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तो पहाटे उठून स्नान करून लाल वस्त्र परिधान केले. गणपतीची मूर्ती ठेवून गणपतीच्या मूर्तीला दुर्वा, लाल फुले, मोदक अर्पण केले आणि श्रद्धेने मंत्राचा जाप केला.
ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः असे 108 वेळा त्याने गणपतींच्या नामाचा जाप केला आणि दिवसभर उपवास ठेवला. संध्याकाळी अंगारकी चतुर्थीची ही कथा ऐकली आणि त्याने चंद्रदेवांना अर्घ्य देऊन त्याचा अंगारकी चतुर्थीचा उपवास सोडला. त्या रात्री ब्राह्मणाला स्वप्नात भगवान श्री गणेश दर्शन देतात. वत्सा, श्रद्धा खरी आहे. आजपासून तुझे दारिद्र्य आणि दुःख नष्ट होईल. दुसऱ्या दिवसापासून ब्राह्मणाच्या आयुष्यात चमत्कार घडू लागले. त्याला धनप्राप्ती झाली, आजार बरे झाले, घरात सुखशांती नांदू लागली. तर अशा प्रकारे त्या ब्राह्मणाला गणपती बाप्पांची कृपाही लाभली, कारण त्याने न हार मानता सातत्याने आणि पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पांचे अंगारक चतुर्थीचे व्रत हे अतिशय स्वच्छ मनाने आणि निर्मळ अंतःकरणाने केले होते. तर अशीच अजून एक कथा आहे, तीही आपण ऐकूया. तर त्याच गावचा राजा, म्हणजे ज्या गावामध्ये तो ब्राह्मण राहायचा ना, त्याच गावचा राजा संतान सुखापासून वंचित होता. त्यानेही अंगारकी चतुर्थीचे व्रत केले आणि काही काळातच त्याला देखील पुत्ररत्न प्राप्त झाले. म्हणजेच हे अंगारकी चतुर्थीचे जे व्रत आहे ते कोणीही करू शकतो. म्हणजे ज्याच्या आयुष्यामध्ये विवाहासंदर्भात काही प्रश्न आहेत, ज्याला आपल्या आयुष्यामध्ये संतानसुख प्राप्त करून घ्यायचे आहे, तसेच कर्जमुक्तीसाठी किंवा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हावी, त्यांना नोकरीमध्ये यश मिळावे, यासाठी देखील अंगारकी चतुर्थीचे व्रत हे तुम्ही नक्कीच करू शकता. हे व्रत खूप फलदायी आहे. सर्वात श्रेष्ठ असे हे व्रत मानले जाते. पुराणामध्ये असे सांगितले आहे की अंगारक चतुर्थीचे व्रत स्वतः श्रीकृष्णांनी देखील केले होते. तर या कथेवरून आपल्याला असे समजते की अंगारकी चतुर्थी व्रत श्रद्धेने केल्यास संकटे, दारिद्र्य, अडथळे सर्व काही दूर होतात. म्हणूनच भक्तांनो, मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी कधीही चुकू नका. तर उद्या अंगारक चतुर्थीचा योग हा जुळून आलेला आहे. नवीन वर्षाची सुरुवात खूपच सुंदर झालेली आहे. उद्याची अंगारक संकष्टी चतुर्थी तुम्ही नक्कीच करा. आणि जर तुम्हाला अंगारक चतुर्थीची ही व्रतकथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गणपती बाप्पांच्या भक्तांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर कमेंटमध्ये ओम गणगणपतये नमः लिहायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, ganpatibappa मोरया.